पहिली गोष्ट म्हणजे मी ही पत्रकार परिषद म्हणून मी आता ही बोलवलेली नाही त्याच्यामुळे पत्रकार परिषद नाही याचा अर्थ प्रश्नोत्तर हा विषय नाहीये मला काही आपल्याशी फक्त आपल्याला फक्त काही गोष्ट सांगायची आहे तेवढी मी गोष्ट सांगणार आणि माझ मी संपवणार त्याच्यानंतर मी कोणतेही प्रश्न उत्तर याच्यासाठी म्हणून बसलेलो नाही मी तुम्हाला पहिल्यांदाच नमूद करतो म्हणजे तुमची मानसिकता तशी होईल राहील काय हा はい。<laughs> <laughs> मी आपल्याशी आता फक्त एक पाच सहा मिनिट बोलण्यासाठी आलोय आणि मला आज काही मला पत्रकार मला फोन आले आणि त्याच्यावर त्यांनी मी याच्यावरती प्रतिक्रिया द्यावी म्हणून मला सांगण्यात आलं त्याच्यामुळे मी एक पाच मिनिटं आपल्याशी हा विषय बोलणार आहे आणि संपणार आहे खरं तर आता मला प्रेस घेणं किंवा आता काही बोलणं कारण माझ्या मुलाखती झालेल्या आहेत <coughs> सभा झालेल्या आहेत भाषण झालेले आहेत त्याच्याबद्दल अनेक गोष्टी बोललेलो आहे परंतु काल आमची जिथे सभा झाली शिवतीर्थावरती तिथेच काल देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे आणि बाकी सगळ्या मंडळींची एक सभा झाली आणि त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की राज ठाकरे जे गौतम बद्दल जे बोललेले आहेत तर त्याच्यामध्ये मग त्यांनी टाटा अंबानी आणि इतर सगळ्या उद्योगपतींचा पण विषय काढला आणि त्या उद्योगपतींच देखील ग्रोथ झालेली आहे अशा प्रकारे त्यांनी गोष्ट सांगितली मुळात मी माझ्या भाषणामध्ये पण मी ही गोष्ट सांगितली होती हा विषय कुठच्या उद्योगपतीच्या विरोधातला किंवा उद्योग समूह किंवा उद्योग येऊ नये याच्या विरोधातला हा विषय नाही आहे विषय आहे की उद्या अंबानी असतील टाटा असतील इतर उद्योग समूह असतील बिर्ला असतील कोणी हिंदूजा असतील अजून कोणी लोक असतील त्यांना इथपर्यंत पोहोचायला साधारणपणे पन्नास साठ शंभर वर्ष लागली आहेत पण ह्यांच्याही पलीकडे एक माणूस जातो आणि तो दहा वर्षातच फक्त मोठा होतो माझा विषय तिकडे आहे म्हणजे उद्या तुमचं सिमेंट पासून स्टील पासून पोर्ट्स पासून एअरपोर्ट पासून विजेपासून या सगळ्या गोष्टींची मोनोपॉली ज्या वेळेला एका माणसाकडे यायला लागते त्यावेळेला एखादा माणूस हा या देशाला वेठीस धरू शकतो आणि त्याला सगळ्या गोष्टी पुरवणार हे केंद्र सरकार ज्या वेळेला असतं आणि त्यांना ज्या वेळेला केंद्राकडनं ज्या वेळेला पूर्णपणे एक रेड कार्पेट असतं आणि कुठेही जा आणि काही करा माझा आक्षेप इकडे आहे उद्या उद्योगधंदे वाढले उद्योगपती वाढले उद्योग आल्यानंतर इथे रोजगार निर्माण होतो रोजगार निर्माण झाल्यावरती बाबा घरं उभी राहतात मुलं मुली उभी राहतात त्यांच्या त्यांना नोकऱ्या मिळतात त्यांचे संसार उभे राहतात त्याच्यामुळे उद्योगाला विरोध आहे वगैरे हे असल्या मूर्खपणा माझा बोलण्यात नव्हता ना आणि नाही आणि येणारही नाही कधी परंतु एक गोष्ट मला आपल्याला नमूद करू इच्छितो आपल्या समोर कि या सगळ्या याच्यामध्ये अंबानी घ्या टाटा घ्या अजून कोणी उद्योगपती घ्या बिर्ला घ्या कोणी यांनी एं, यांचे उद्योग स्वतः उभे केलेले आहेत म्हणजे आज जर समजा तुम्ही विमानतळ ही एक जर समजा गोष्ट बघितली तर सात का आठ विमानतळ आज गौतम अदानीना देण्यात आलेली आहेत केंद्र सरकारकडनं आणि त्यातलं फक्त एक नवी मुंबईचं विमानतळ सोडलं तर एकही विमानतळ हे गौतम अडाणीने बांधलेलं नाही ही दुसऱ्यांनी बांधलेली दुसरे चालवत असलेली किंवा केंद्र सरकारच्या हातात असलेली ही सगळी विमानतळ आहेत त्याच्यामुळे एक विमानतळ सोडलं तर दुसरं कोणतंही विमानतळ हे गौतम अडाणीने उभं केलेलं नाही पोर्ट्स याच्यामध्ये एक मुंद्रा पोर्ट सोडलं तर जेवढी पोर्ट्स आत्ता त्या गौतम अडाणींच्या हातामध्ये आता आहेत त्यातलं एकही पोर्ट हे गौतम अडाणीने स्वतःहून उभं केलेलं पोर्ट नाही ही दुसऱ्यांची पोर्ट्स होती त्यांना गनपॉइंट वरती आणून त्यांच्याकडनं ही संपूर्णपणे पोर्ट्स विकत घेतलेली आहेत ज्या व्यवसायामध्ये गौतम अडाणी कधीही नव्हते तो सिमेंटचा व्यवसाय ज्याच्यामध्ये ते कधीही नव्हते याच्यामध्ये ते अल्ट्राटेक आणि अंबुजा आणि इतर ज्या काही कंपन्या आहेत या विकत घेऊन हा माणूस आज या क्षणाला दोन नंबरला सिमेंटच्या व्यवसायामध्ये गेलेला आहे आज बिर्ला एक नंबरला आहे दोन नंबरला हा गेल्या दहा वर्षामध्ये एक माणूस सिमेंटच्या व्यवसायामध्ये दोन नंबरला जातो दुसऱ्यांचे व्यवसाय खेचून दुसऱ्यांचे व्यवसाय हातामध्ये घेऊन पॉवरचं पण तसंच आहे स्टीलचं पण तसंच आहे अनेक उद्योग तसे आहेत सो मला फक्त मुख्यमंत्र्यांना सांगायचं की हा विषय हा कोणाच्या ग्रोथचा नाहीये ग्रोथ कशी होतीये उद्योग स्वतः उद्योगपतीची वाढ कशी होते तर ती वाढ मला असं वाटतं समजून घेणं हे गरजेचं आहे देशातल्या दे प्रत्येक नागरिकाने समजून घेणं गरजेचं आहे उद्या हा एकच माणूस या देशाला वेठी धरू शकतो याचं उत्तम उदाहरण जर समजा आता आपल्याला बघायचं असेल तर जे या देशामध्ये आता इंडिगोने केलं संपूर्ण सगळा देश अख्खा स्टँडस्टीलवरती आणला आणि सगळी विमानतळ ज्या वेळेला आज बंद झाली पासष्ट टक्के आज हवाई वाहतूक एकट्या इंडिगोकडे देण्यात आली आणि त्याच्यातनं एका एअरलाईनने व्यवसाय बंद केल्यानंतर किंवा ठप्प केल्यानंतर देशाचे काय हाल होतात हा का होता हे आपण पाहिले मला असं वाटतं हा धोका सर्वाधिक आहे आणि तो धोका मला असं वाटतं मुख्यमंत्र्यांनी समजून घेणं गरजेचं आहे किंवा त्यांना समजणं गरजेचं आहे किंवा अर्थात समजलं असेल पण ते आता सांगतील तरी कोणाला तर ही गोष्ट प्रामुख्याने मला असं वाटतं की लोकांसमोर जाणं गरजेचं होतं आणि हे उद्योग उभे करत असताना गौतम अदानीना अर्थसहाय्य कुठून झालं कोणकोणत्या बँकांना आणि कोणकोणत्या इतर इन्स्टिट्यूशन्सना यांना अर्थसहाय्य करायला लावलं उद्या जर अशा प्रकारचं जर उद्या गोष्टी कोलॅप्स झाल्या तर नोकऱ्यापाई नोकऱ्या जातील देश बर्बाद होईल आणि सगळं हा एक दिवस देश ठप्प होईल माझा सांगण्याचा उद्देश हाच होता आणि एक ते टूल वापरून ज्यावेळेला महाराष्ट्रामधली शहरं ज्यावेळेला काबीज करायला ज्यावेळेला तुम्ही जाता तो धोका मला असं वाटतं महाराष्ट्रासाठी खूप मोठा आहे त्यावरतीचं माझं भाष्य होतं हे मला तुम्हाला फक्त सांगायचं ठीक आहे धन्यवाद धन्यवाद